हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण भगरपासून खिचडी तयार करणार आहोत, ती पण अगदी मोकळी. चला तर करूया मग. मी दीड वाटी भगर घेतली आहे. मी हे तीन लोकांसाठी, तीन ते चार लोकांसाठी फराळ बनवते आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्यायचं आहे फराळ, किती लोकांसाठी बनवायचं आहे त्याच्यावरती. दीड वाटी मी भगर घेतली. भगर छान कढईमध्ये भाजून घ्यायची आहे आपल्याला. मी गॅसवर कढई ठेवली आहे. गॅस माझा मंदच आहे, मंद गॅसवरच छान भजर भगर भाजून भाजून घेतली नाही, मोकळी मोकळी तयार होते. आता एक बटाटा घेतला आहे, बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहे आपल्याला. त्याचे छोटे काप करून घ्या. साबुदाणा प्रत्येक वेळेस उपवासामध्ये आपल्याला नकोसा वाटतो, अशा वेळी भगर अगदी पचायला हलकी, टेस्टी देखील लागते. लहानपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. मिरच्या देखील आपल्या आवडीनुसार घ्यायच्या आहेत आपल्याला. मिरच्या देखील आपण कापून घेऊया मस्त. भगर भाजत असताना मी त्यामध्ये एक चमचा तूप घातला आहे. तुपाने छान मोकळी मोकळी होते. ही टीप नंबर वन आहे माझी. भगर भाजून तुपामध्ये थोडी भाजून घ्यायची. या दोन टिप्स माझ्या वापरून बघा, तुम्हाला ने तुम्ही फराळासाठी नेहमी भगर बनवाल. साबुदाणा पचायला हलका देखील नसतो. आता एका पातेल्यात मी गरम पाणी करत ठेवलं आहे. भाजलेली भगर आपल्याला काढून घ्यायची आहे. आता बघा किती मोकळी मोकळी दिसते आहे छान. त्याच कढईत मी दोन चमचे तूप घेते. अगदी दहा मिनिटात बनते भगरची खिचडी. तुपामध्ये आपल्याला हवे असल्यास तेवढे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, तुम्हाला हवे तितके घ्या. मी शेंगदाणे छान मंद गॅसवर भाजून घेणार आहे, तळून घेणार आहे सॉरी. शेंगदाणे छान तळून घ्यायचे तरच त्याची टेस्ट छान लागते. इकडे पाती पाणी पण देखील गरम होतं आहे आपलं. मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. मी न्यू असल्याने यूट्यूबवर मला सबस्क्राईब नक्की करा, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तसेच माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास मला अवश्य कमेंट करा व सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता आपले शेंगदाणे देखील छान तळून होत आहे. शेंगदाणे जास्त काळपट तळायचे नाहीत आपल्याला. तर मी शेंगदाणे काढून घेते तुपामधून. तुम्ही तुपाच्या ऐवजी इथे तेल पण वापरू शकतात. शक्यतो उपवासामध्ये तूपच खाल्लं जातं. शेंगदाणे काढल्यानंतर आपण त्याच तुपामध्ये उरलेला बटाटे देखील टाकणार आहोत. बटाटे देखील तेल तुपामध्ये छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. अगदी झटपट बनते, दहा पंधरा मिनिटात हा फराळ बनतो. बटाटे परतत असताना मी त्यामध्ये हिरवी मिरची देखील टाकून घेतली आहे.
हिरवी मिरची देखील परतून घेऊया आपण. मिरची तळत आली की आपण त्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. मी इथं पिंक सॉल्ट वापरते, तुम्ही नॉर्मल मीठ देखील वापरू शकतात. मीठ टाकून छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. इकडे पाणी देखील आपलं छान गरम झालं आहे. एक चमचा जिरे वापरायचे आहेत. काही लोक उपवासामध्ये जिरे खात नाही, ज्या जे खात नाही त्यांनी जिरे स्किप करा. आमच्याकडे जिरे कोथिंबीर खाल्ली जाते उपवासामध्ये. आता त्यात तळा मिरच्या आणि बटाट्यांमध्ये आपण भाजलेली भगर देखील छान परतून घेऊया परत एकदा. अगदी मोकळी मोकळी होते. या पद्धतीने तुम्ही करून बघा भगर, खूप छान. याच्याबरोबर आपल्याला कसल्याही आमटीची गरज नाही किंवा चटणीची गरज नाही, आपण अशीच खाऊ शकतो. मी शक्यतो ही भगर ताकाबरोबर खाते, मला ताकाबरोबर खूप आवडते. तुम्ही देखील ट्राय करा, कशी वाटले मला कमेंट करून सांगा नक्की. दही खाऊ शकतो आपण, ताक खाऊ शकतो, शेंगदाण्याची चटणी खाऊ शकतो पातळ केलेली. छान उकळी आली बघा. गरम पाणी टाकल्याने भगर मोकळी मोकळी होते. इथे गार पाणी वापरायचं नाही आपल्याला. छान उकळ फुटलाय तर भगर घट्ट होते. ही माझी टीप नंबर दोन. मी भाजलेल्या दा दाण्याचा कूट घेतला आहे छोटी वाटी भरून. बघा छान परतून घ्यायचं एकत्र कूट टाकून. भाजल्याचे दाणे भाजलेल्या दाण्याचा कूट टाकल्याने त्याची चव इन्हॅन्स होते, टेस्टला खूप छान लागते ही भगर भगरीची खिचडी. आता मी झाकण ठेवून वाफ काढून घेते. पुन्हा एकदा आलटी पलटी करून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. अशी छान परतून घ्यायची, मोकळी मोकळी होते आपली भगर. अगदी दहा मिनिटात तयार होते. आता चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे वरून. तुम्ही जर उपवासामध्ये कोथिंबीर खात नसेल तर टाकू नका, स्किप केली तरी हरकत नाही. कोथिंबीर टाकून देखील छान परतून घ्यायचं आहे आपल्याला सगळं मिश्रण एकत्र. मी ते शेंगदाणे टाकले नाही उकळमध्ये, मला शेंगदाणे क्रंची आवडतात म्हणून मी शेंगदाणे तळलेले शेंगदाणे वरून घेणार आहे. रेडी झाली आहे आपली भगरीची खिचडी. बघा दिसायला किती छान दिसते, सुगंध तो खूप छान येतोय घरामध्ये. शिवाय आपण उपवास केला आपल्याला हलकं फुलकं खायला हवं असतं, हा उत्तम पर्याय आहे भगरीची खिचडी. सकाळी आपण साबुदाणा खाऊ शकतो एकादशीला, संध्याकाळी मात्र तो नकोसा वाटतो, तर त्यावेळी संध्याकाळी हा हलका फुलका भगरीचा खिचडीचा बेत करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता मी वरून तळलेले शेंगदाणे घेतले आहे, त्यामध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही याला पातळ देखील करू शकतात, पण मला मोकळी मोकळीच आवडते. मी एक वाटी घेतली आहे, वाटीला तूप लावून घेतलं आहे, याची मूठ पाडून घेणार आहे मी. त्याच्यावर आपल्याला छान एक चमचा तूप घ्यायचं आहे.
तूप टाकून भगर खूप छान लागते. ताकात देखील खाऊ शकतो, दह्यात देखील खाऊ शकतो किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर देखील खाऊ शकतो. चला मंडळी, फराळ करूया. Thanks for watching.